प्रेक्षक हो नमस्कार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं गाव म्हणजेच आळंदी. सुमारे सातशे पंचवीस वर्षांपूर्वी तिथे एक दिव्य चरित्र घडले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा दिव्य अवतार आणि चरित्र घडले ते या परमपावन क्षेत्रात म्हणजेच आळंदीमध्ये. त्याच्या पाऊलखुणा या गावाने आजही जपून ठेवल्या आहेत. हाच ठेवा जतन व्हावा आणि ही भागवत धर्माची पताका पुढील पिढीच्या हातामध्ये अभिमानानं फडकावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रतिवर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा याच्या औचित्यानं जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावरती करण्यात येतं. श्री क्षेत्र ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज ज्ञानतीर्थ विश्वरूप दर्शन मंच, माईर्स एम आय टी शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीने तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा अनोखा कार्यक्रम या भूमीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. यंदाच्या वर्षी या संतांच्या अभंगांवर परंपरेतील नवतेचा नृत्यात्मक शोध घेणारा हा अनोखा कार्यक्रम इथे पार पडला. रूपक कलासदन प्रस्तुत अभंगवेध या कार्यक्रमातून आपणासमोर आम्ही तो सादर करीत आहोत. संत तुकाराम महाराज हे इसवी सन सतराव्या शतकातील एक वारकरी संत. त्यांचा जन्म हा देहू या गावात झाला आणि पंढरपूरचा विठोबा हे तुकोबारायांचे आराध्य दैवत हे आपण सारेच जाणतो. तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणून देखील ओळखले जाते. भागवत धर्माचा कळस होण्याचे महत् भाग्य त्यांना लाभले आणि वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा त्यांनीच निर्माण केली. सतराव्या शतकामध्ये सामाजिक प्रबोधनाचे मुहूर्तमेढ रोवणारे संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना सांगून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अनेकांनी अभ्यास अनेक अंगांनी केला, त्यांचे सौंदर्य उलगडण्याचा प्रयत्न देखील केला. महाराजांची गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्यांच्या मुखामध्ये आजही कायम आहे. गाथा बुडवली गेली म्हणणाऱ्यांना इंद्रायणी नदीच्या काठावर लाखोंचा जनसमुदाय गाथेतील अभंग ज्यावेळी म्हणू लागले त्यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली की आपले अभंग, आपली गाथा बुडालेली नाही, तर ती जनसामान्यांच्या मुखामध्ये अखंड जिवंत आहे.
आपल्या कार्याची हीच खरी यथोचित पावती आहे. खऱ्या अर्थाने संत तुकाराम महाराज हे त्या काळातील लोकसंत होऊन गेले. अभंग म्हटला की तो फक्त तुकाराम महाराजांचाच एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांनी मिळवली. संत तुकारामांची भावकविता म्हणजे अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे द्योतक आहेत. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक आणि सामान्य रसिक आजही अभंगाचा अभ्यास करतात. त्यांचे अभंग हे खेड्यातील अशिक्षित लोकांच्याही नित्यपाठात आजही आहेत. संत संगधरा असे सांगणारे तुकाराम महाराज पाहूयात त्यांच्या ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, ज्याची त्याला पदवी इतराला न साजे, संताला उमजे आत्मसुख या अभंगावरील नृत्याविष्कार.
ज्याचं काम त्यालाच जमतं नीट आणि त्याचं त्यांनीच ते करावं, कारण त्याच्यासाठी लागणारे गुण हे प्रत्येकाला भगवंताने त्याच्या अंगी दिलेले असतात. त्यामुळे त्याला त्याची निवड त्या त्या कामासाठी योग्य अशी केलेली असते. आपल्या सगळ्या संतांनी रोजच्या आयुष्यातल्या संकटांना, अडचणींना इतकी सहज, सोपी आणि सुंदर अशी त्याच्यावरचे उपाय सांगितलेले आहेत की या ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, असं झालं तर काय करायचं बुवा, असं तुम्ही अडचणीत आलात तर काय करायचं, करू नका काही, संत संग धरा, असं तुकोबा सांगतात. करू नका काही, संत संग धरा, पूर्वीचा जो दोर उगवेल. संतांच्या संगतीत राहा, त्यामुळे तुम्ही जे काही चांगलं काम ह्याच्या आधी केलेलं आहे ते नक्की त्यांच्या कृपेमुळे वर येईल आणि तुम्हाला त्याच्यामधून मार्ग दाखवेल. यानंतरचा अभंग आहे, ज्याची त्याला पदवी, ज्याची त्याला पदवी इतरांना साजे.
विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, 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 विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, संताला उमजे आत्मा सुख, संताला उमजे आत्मा सुख. ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, ज्याची त्याला पदवी इतरा न साजे. विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, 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 विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. आत्मसुख घ्या रे उघडी ज्ञान दृष्टी, आत्मसुख घ्या रे उघडी ज्ञान दृष्टी, या विण चावटी करू नका, या विण चावटी करू नका, करू नका काही संत संग धरा. आ.
आ आ करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा जो दोरा उगवेल, पूर्वीचा जो दोरा उगवेल. ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, ज्याची त्याला पदवी इतरा न साजे. विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, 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 विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी, उगवेल प्रारब्ध संत संगे करुनी, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले, प्रत्यक्ष पुराणी वर्णियेले, वर्णियेले एक गुण नाम घोष, वर्णियेले एक गुण नाम घोष, जातील रे दोष तुका म्हणे, जातील रे दोष तुका म्हणे. ज्याची त्याला पदवी इतरा न साजे, ज्याची त्याला पदवी इतरा न साजे. विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई.
ज्याचं काम हे त्यानंच का करावं हे आपण आजच्या भागातून बघितलं. भेटूयात अशाच एका नव्या रचनेसह अभंगवेधच्या पुढच्या भागात. नमस्कार.